प्रभातीचे रंग. लेखन विजयकुमार तथा नंदू गुरव. निवेदन अपर्णा कल्लोळ. सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर. प्रभातीचे रंग या कार्यक्रमामध्ये रसिक श्रोते हो, आपणा सर्वांचं स्वागत आणि अपर्णा कल्लोळचा नमस्कार. श्रोते हो, थंडीची चाहूल लागली, मनालाही ओढ लागली, शाल कान टोपी बाहेर आले, सकाळ झोपेची थोडी वाढली. सांगलीत सध्या थंडी एखाद्या हळव्या गाण्यासारखी अलगद कानात शिरतीये. गुलाबी थंडीनं आता बोचऱ्या सुरात सूर धरला असून पारा थेट 13 अंशाच्या घरात घुसलाय. पहाटे उठताना अजून 5 मिनिटं हा अलार्मपेक्षा जास्त प्रभावी शब्द ठरतोय. अंगावरची शाल घट्ट ओढून घेताना थंडी नव्हे तर आळसच अधिक बोचतोय. अशी गंमत सांगलीकर अनुभवतायत. रात्री 10 नंतर रस्ते ओस पडू लागले आहेत. चौकातल्या टपऱ्या लवकर आवरल्या जात आहेत. चहावाल्याच्या केतलीवरचा हातही जरा थंडीत गारठलेला दिसतोय. मात्र ग्रामीण भागात थंडीचं वेगळंच सौंदर्य फुलतंय. शेकोटीभोवती जमलेली मंडळी अजून एक कप चहा मारूयाच असं म्हणत रंगलेल्या गप्पा आणि थंडीत अधिक घट्ट झालेली आपुलकी या साऱ्यात हिवाळा माणसांजवळ येतोय. शेकोटी पेटली, गप्पा रंगल्या, चहात साखरेची चिमूट वाढली. थंडी म्हणाली, जपा स्वतःला. पण झोप मात्र अजून गाढ लागली. या रम्यतेला काळजीची किनारही आहे. थंडी वाढताच हृदयविकार, उच्च रक्तदाब, मधुमेह यांसारख्या आजारांनी डोकं वर काढायला सुरुवात केली आहे. थंडीत रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि शरीरावर ताण येतो. त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला एकच, औषधं चुकवू नका, उबदार कपडे घाला आणि थंडी बिंडी गेली उडत असं धाडस करू नका. गरम पाण्याचा घोट, संतुलित आहार, थोडा व्यायाम आणि पुरेशी विश्रांती हीच थंडीची खरी शाल आहे. थंडीचा आनंद घ्यावा पण आरोग्याच्या तालावरच, कारण काळजी घेतली तरच ही थंडी एक गोड आठवण ठरते, नाहीतर सर्दी खोकल्याचा विनोद आपल्यावरच होतो.
आला थंडीचा महिना, आला थंडीचा महिना, झटपट शेकोटी पेटवा, मला लागलाय खोकला, मला लागलाय खोकला, मधात बोट कोणी चाटवा, हो मला लागलाय खोकला, तुमच्यासाठीच आले मोडून माझं मी लग्न, द्या सोडून घरदार चला की माझ्या मागणं. असं किती चालायचं नुसतंच दुरून बघणं, तुमच्या वाचून झालंय मला बी अवघड जगणं. लई वाढलंय दुखणं, लई वाढलंय दुखणं, खात्रीचा हकीम भेटवा. मला लागलाय खोकला, मला लागलाय खोकला, मधात भेट कोणी चाटवा, हो मला लागलाय खोकला.
श्रोते हो, प्रभू येशू ख्रिस्त यांचा जन्म हा केवळ एक धर्माचा उत्सव नसून मानवतेला दिलेला शांतता, प्रेम आणि क्षमाशीलतेचा दिव्य संदेश आहे. तू आपल्या शेजाऱ्यावर स्वतःसारखं प्रेम कर, ही येशूंची शिकवण आजच्या अस्वस्थ तणावग्रस्त जगाला नवी दिशा देणारी आहे. द्वेष, सूड आणि मतभेदांनी ग्रासलेल्या समाजाला त्यांनी प्रेम, करुणा आणि त्यागाचा मार्ग दाखवला. म्हणूनच येशूंचा जन्म हा चांगल्या परिवर्तनाचा प्रारंभ मानला जातो. आज जगात हिंसा, युद्ध आणि वैर वाढताना दिसत असताना येशू ख्रिस्तांचा शांततेचा संदेश अधिकच महत्त्वाचा ठरतो. धन्य ते शांतता प्रस्थापित करणारे असं सांगत त्यांनी माणसामाणसातील भिंती पाडण्याचं आवाहन केलं. द्वेषाचा त्याग करून प्रेमाची कास धरली तरच समाजात खरं परिवर्तन घडू शकतं, हा त्यांचा संदेश सार्वकालिक आहे. त्यामुळेच चर्चमधून दिला जाणारा येशूंचा संदेश हा केवळ ख्रिस्ती बांधवांसाठी नाही तर संपूर्ण मानवजातीसाठी तारणारा आहे असं सांगण्यात येतं. सांगली आणि मिरज शहरात प्रभू येशू ख्रिस्त जन्माचा उत्सव मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहानं साजरा होतोय. मिरजेतील ऐतिहासिक मिरज ख्रिश्चन चर्च, बेथेल हेमनगर येथील ऐतिहासिक बेथेल चर्च, पंढरपूर रस्त्यावरील ख्रिश्चन चर्च, कोल्हापूर चाळीतील रोझरी चर्च, कोल्हापूर पुलाजवळील तेलगू चर्च, समतानगर येथील कॅथलिक चर्च यांसह शहरातील विविध चर्चमध्ये प्रार्थना सभांचं आयोजन करण्यात आलं. ख्रिस्ती बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून प्रभूच्या जन्माचं स्मरण केलं.
ख्रिसमस निमित्त ख्रिस्त जन्म शुभवार्ता, प्रार्थना, स्तुतिगायन, गायन स्पर्धा, ख्रिस्ती जन्म कहाणीवरील नाटिका, आकर्षक सजावट, रांगोळी स्पर्धा तसंच ख्रिस्त जन्म देखावे शहरातील अनेक ठिकाणी उभारण्यात आले आहेत. विशेष म्हणजे या आनंदाच्या क्षणी हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी ख्रिस्ती बांधवांना शुभेच्छा देत सामाजिक ऐक्याचं सुंदर दर्शन घडवलं. आगामी 31 डिसेंबर रोजी कॅन्डल नाईट, 1 जानेवारीला नूतन वर्षाची विशेष उपासना आणि 4 जानेवारीला प्रभुभोजन विधी आयोजित करण्यात आले आहेत. येशू ख्रिस्तांच्या शिकवणीतून प्रेरणा घेऊन प्रेम, क्षमा आणि शांततेचा मार्ग स्वीकारला तरच खऱ्या अर्थानं ख्रिसमस साजरा झाल्याचं समाधान लाभेल.
तेजस्वी ताऱ्या तू ये उदयाला, तेजस्वी ताऱ्या तू ये उदयाला, दूर करावा निबीड अंधार. तेजस्वी ताऱ्या तू ये उदयाला, तेजस्वी ताऱ्या तू ये उदयाला. येशूची वाट दिसावी आम्हाला, दृष्टी पडावा तो जगदूता. येशूची वाट दिसावी आम्हाला, दृष्टी पडावा तो जगदूता, तो जगदूता. तेजस्वी ताऱ्या तू ये उदयाला, तेजस्वी ताऱ्या तू ये उदयाला. जागा मिळेना त्या बाळ येशूला, गोष्टीत ठेवी ती करता महान. येऊन दूत समर्थ प्रभूला, गाऊन स्तोत्रे देताती सन्मान, देताती सन्मान. तेजस्वी ताऱ्या तू ये उदयाला, तेजस्वी ताऱ्या तू ये उदयाला. आम्ही जगाच्या राजास अर्पाया, भेटी अमूल्य आणाव्या की काय. ख्रिस्त येशूच्या कृपेला पावाया, चाले कधी न द्रव्याचा उपाय, द्रव्याचा उपाय. तेजस्वी ताऱ्या तू ये उदयाला, तेजस्वी ताऱ्या तू ये उदयाला. सोने की रत्ने ही अर्पण व्यर्थ, प्रेम अर्पावे हे आवडे फार. ख्रिस्त गणिती हा श्रेष्ठ पदार्थ, दीनांच्या प्रार्थना प्रिय अपार, प्रिय अपार. तेजस्वी ताऱ्या तू ये उदयाला, तेजस्वी ताऱ्या तू ये उदयाला. दूर करावा निबिड अंधार. तेजस्वी ताऱ्या तू ये उदयाला, तेजस्वी ताऱ्या तू ये उदयाला, तेजस्वी ताऱ्या तू ये उदयाला.
श्रोतेहो, सह्याद्रीच्या रानात सध्या एका धाडसी पावलांची चर्चा आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातून सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात सोडलेली दुसरी वाघीण STRT 5 तारा हिनं आपल्या स्वभावातील धैर्य, जिज्ञासा आणि नैसर्गिक बुद्धीचं दर्शन घडवलंय. चांदोली धरणाच्या पाण्यातून तब्बल 1.5 किलोमीटरचा प्रवास करत तिनं झोळंबीचं पठार गाठलं आणि साऱ्या वन्यजीव अभ्यासकांचं लक्ष वेधून घेतलं. 18 डिसेंबर रोजी पहाटे पिंजऱ्यातून बाहेर पडल्यानंतर तारानं सोनारलीचं पठार गाठलं. दिवसभर शांतपणे परिसराचा अंदाज घेत ती तिथंच विसावली. दुसऱ्या दिवशी 19 डिसेंबरला ती हळूहळू पठारावरून उतरली आणि चांदोली धरणाच्या बॅकवॉटरच्या दिशेनं निघाली. दिवसभर पाण्याच्या काठावर बसून समोरचा परिसर निरखून पाहणारी तारा जणू काही मनातला नकाशा आखत होती. धरणाच्या पलीकडं जमीन असल्याचा तिला अंदाज आला असावा. सायंकाळी 6च्या सुमारास VHF monitoring टीमच्या डोळ्यादेखतच तिनं अचानक पाण्यात उडी घेतली. जवळच्या निवळे कुटीकडं जाण्याऐवजी मगरींचा वावर असलेल्या भागातून थेट झोळंबी पठाराच्या दिशेनं ती पोहत गेली. 1.5 किलोमीटरचा हा जलप्रवास केवळ धाडसाचाच नव्हे तर तिच्या निर्णय क्षमतेचाही पुरावा होता. या घटनेमुळं रेडिओ कॉलर पाण्यातही सुरक्षित राहते यावरही शिक्कामोर्तब झालं. तारा धरण ओलांडून का गेली यामागे अनेक कारणं असू शकतात. चंदा हिच्या हद्दीची जाणीव झाल्यानं तिनं नवीन क्षेत्र निवडलं असावं. शिवाय या भागात सोडलेले चितळ आणि त्यांचे रात्री ऐकू येणारे आवाजही तिच्यासाठी आकर्षण ठरले असल्याची शक्यता आहे. BHF monitoring टीमसमोरच तिनं शिकार केल्याचीही नोंद आहे. तारानं पाण्यात उडी घेतल्यानंतर आम्हाला वाटलं की जवळचं अंतर आहे, निवळे कुटीपर्यंत ती पोहून जाईल. परंतु तसं न करता तिनं 200 मीटर पाण्यात गेल्यावर थेट झोळंबी पठार गाठलं. साधारणतः जिथं मगरींचा प्रादुर्भाव आहे तिथून 1.5 किलोमीटर पोहून ती दुसऱ्या बाजूला निघाली. आता ती झोळंबी पठारावर वास्तव्यास आहे, अशी माहिती सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्र संचालक तुषार चव्हाण यांनी दिली आहे. आज झोळंबीच्या पठारावर वास्तव्यास असलेली तारा सह्याद्रीच्या रानात नवा अध्याय लिहित आहे, तिच्या स्वातंत्र्याचा, संघर्षाचा आणि निसर्गाशी एकरूप होण्याचा.
वळण वाटातल्या झाडीत हिरवे छंद.
वळण वाटातल्या झाडीत हिरवे छंद, वळण वाटातल्या झाडीत हिरवे छंद, वाहत्या निर्झरांचे,
हो हो.
वाहत्या निर्झरांचे गुंतले भवबंध. वळण वाटातल्या झाडीत हिरवे छंद.
वळण वाटातल्या झाडीत हिरवे छंद.
अशीच बांधलेली जन्माची नाती गोती, स्वातीच्या नक्षत्रांनी भिजली काळी माती, मातीचा गंध ओला दरवळ रान भरी, पिकात वेचताना पाऊस ओल्या पोरी.
तुरु तुरु रुत तुरु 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 आ आ आ.
वळण वाटातल्या झाडीत हिरवे छंद.
वळण वाटातल्या झाडीत हिरवे छंद.
रतन नवल टाटा हे केवळ उद्योगपती नव्हते, तर निर्णयांमागे माणुसकी उभी करणारे दूरदृष्टीचे नेतृत्व होते. 28 डिसेंबर 1937 रोजी जन्मलेल्या रतन टाटा यांनी भारतीय उद्योग विश्वाला केवळ विस्तार दिला नाही, तर तिला मूल्यांची बैठकही दिली. टाटा हे नाव भारतात विश्वासाचं प्रतीक मानलं जातं, पण त्या नावामागील आत्मा अधिक उजळून दाखवण्याचं काम रतन टाटांनी केलं. मी योग्य निर्णय घेत नाही, तर निर्णय घेऊन ते योग्य असल्याचे सिद्ध करून दाखवतो. या त्यांच्या विचारातच त्यांच्या नेतृत्वाचं सार सामावलेलं आहे. उद्योग म्हणजे केवळ नफा नाही, तर समाजाप्रती असलेली जबाबदारी आहे. हा संदेश त्यांनी कृतीतून दिला. 1991मध्ये टाटा समूहाची सूत्र हाती घेतल्यानंतर त्यांनी धाडसी निर्णय घेतले. इंडिका, नॅनोसारख्या स्वदेशी कारमधून सामान्य माणसाचं स्वप्न त्यांनी चाकांवर बसवलं. नॅनोच्या वेळी त्यांनी म्हटलं होतं की सामान्यातल्या सामान्य माणसालाही त्याच्या स्वतःच्या कारमधून सफर करता आली पाहिजे. हा विचार त्यांच्या मनातील सामाजिक भान स्पष्ट करतो. जागतिक स्तरावर टाटा समूह पोचवताना त्यांनी भारतीय अस्मिता कधीच विसरली नाही. जॅगवार लँड रोव्हरसारखे आंतरराष्ट्रीय ब्रँड, TCS सारखी जागतिक IT company उभारत असतानाही त्यांचा साधेपणा कायम राहिला. जीवनाकडे पाहण्याचा समतोल दृष्टिकोन त्यांच्याकडे होता.
कोरोना संकटात हजारो कोटींची मदत देताना त्यांनी कधीही प्रसिद्धीची अपेक्षा केली नाही, कारण त्यांच्या मते आयुष्यातले चढउतार तुम्हाला पुढे चालण्यासाठी मदत करतात. सत्तेचा माज, संपत्तीचा गर्व, यशाची अहमता यापासून दूर राहिलेले रतन टाटा हे व्यक्तिमत्व भारतीय समाजासाठी एक दीपस्तंभ ठरले. उद्योग विश्वाला दिशा देतानाच माणूस म्हणून कसं जगावं हे शिकवणारे रतन टाटा आजही आणि सदैव आदराने स्मरले जातील.
कुछ पाने की हो आस आस, कोई अरमा हो जो खास खास, आशाएं हर कोशिश में हो बार बार, करे दरियाओं को आर पार आशाएं। तूफानों को चीर के मंजिलों को छीन ले, आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी। आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी। उड़ जाए लेके खुशी अपने संग तुझको वहाँ, जन्नत से मुलाकात हो, पूरी हो तेरी हर दुआ। आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी। आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी।
गुजरे ऐसी हर रात रात हो ख्वाहिशों से बात बात आशाएं लेकर सूरज से आग आग गाए जा अपना राग राग आशाएं। कुछ ऐसा करके दिखा खुद खुश हो जाए खुदा। आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी। आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी।
श्रोतेहो, 31 डिसेंबर हा कॅलेंडरवरचा एक दिवस असला तरी मनाच्या विश्वात तो बदलाचा उंबरठा ठरतो. जुन्या वर्षाला निरोप देताना मागे वळून पाहण्याची ही शांत वेळ असते. जे मिळालं, जे हरवलं, जे राहून गेलं, सगळ्यालाच मनापासून स्वीकारून पुढे जाण्याचा हा क्षण. कारण नववर्ष म्हणजे फक्त तारखेचा बदल नाही, तर विचारांचा, स्वप्नांचा आणि आशेचा नवा आरंभ असतो. जुनं वर्ष विसरून न टाक, नवी पहाट दारात उभी आहे. हरवलेल्या स्वप्नांना पुन्हा पंख दे, उद्याची वाट नव्याने सजली आहे. तुटलेली नाती, दुरावलेले संवाद, मनात साठलेली कटुता या साऱ्यांवर नववर्षाची पहाट हळूच फुंकर घालते. माफ करण्याची, पुन्हा जवळ येण्याची आणि नात्यांना नवी ऊब देण्याची हीच योग्य वेळ असते. माणूस म्हणून माणसाशी जोडून राहण्याचा संकल्प आजच्या दिवशी मनात रुजवायला हवा. जुन्या वर्षात घेतलेले पण अपुरे राहिलेले संकल्प नव्या उमेदीने पुन्हा आठवण्याचा हा दिवस आहे. अपयशाने थांबायचं नसतं, तर त्यातून शिकून पुन्हा उभं राहायचं असतं. प्रत्येकाच्या आयुष्यात एक नवी सुरुवात दडलेली असते, फक्त तिला ओळखण्याची गरज असते. नववर्ष म्हणतं हळूच कानात, थांबू नकोस, पुढे चालत राहा. प्रत्येक पावलात जिद्द ठेवून स्वप्नांना वास्तवाची दिशा दाखवा. 31 डिसेंबर हा दिवस केवळ जल्लोषाचा नाही, तर जबाबदारीची आठवण करून देणार आहे. निसर्ग, समाज आणि आपल्या भोवतालच्या माणसांप्रती असलेली बांधिलकी नव्या वर्षात अधिक ठामपणे जपण्याचा संकल्प आपण करायला हवा.
स्वार्थापेक्षा सामूहिक हिताचा विचार करण्याची गरज आज अधिक आहे. नव्या वर्षात नवी स्वप्न पाहूया, नवे ध्येय ठरवूया, पण माणुसकी, संवेदनशीलता आणि कृतज्ञताही जपूया. कारण खऱ्या अर्थानं सुंदर वर्ष तेच जे आपल्यासोबत समाजाचं आणि निसर्गाचंही आयुष्य अधिक समृद्ध करेल. सर्वांना नववर्षाच्या शुभेच्छा.
देखो दीवानों क्या मस्त मस्त है समा, जो है अभी है ये वक्त वक्त फिर कहाँ। देखो दीवानों क्या मस्त मस्त है समा, जो है अभी है ये वक्त वक्त फिर कहाँ। नई रात होगी नई बात होगी, नए कल को आओ करें हम करें हम करें। सलामे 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 कर ले सलामे, सलामे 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 कर ले सलामे।
देखो दीवानों क्या मस्त मस्त है समा, जो है अभी है ये वक्त वक्त फिर कहाँ। नई रात होगी नई बात होगी, नए कल को आओ करें हम करें हम करें। सलामे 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 कर ले सलामे, सलामे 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 कर ले सलामे।
बहका नशीला नशीला समा, अब होश में हम कहाँ।
ठोकर में अपनी है सारा जहां, हम तो अभी है जवां।
जब तक जवानी है तब तक कहानी है, कहना मेरा मान ले।
दो दिन की मस्ती है दो दिन की हस्ती है, सच क्या है पहचान ले।
नई रात होगी नई बात होगी, नए कल को आओ करें
बरं तर मंडळी, याबरोबरच आजचा प्रभातीचे रंग हा कार्यक्रम आता समाप्त करत आहोत. कार्यक्रमातून मला अपर्णा कल्लोळला आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांना आता निरोप द्या. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. प्रभातीचे रंग, लेखन विजयकुमार तथा नंदू गुरव, निवेदन अपर्णा कल्लोळ, सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर.